दिसतंय का किती छान आपले. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे दोन वाटी बेसन आहे, हा फूड कलर आहे, किशमिश, वेलची, हळदी आहे आणि हे आहे लिंबाचा रस. तर चला यापासून आपण एक छानशी डिश बनवायची आहे. सर्वात आधी आपण यामध्ये दोन वाटी बेसन टाकायचं आहे. चालता बेसनचा वापर अजिबात करू नका. यामध्ये टाकायचे आहे आपण हळदी, त्यानंतर टाकायचं आहे एक चुटकी मीठ, चिमूटभर मीठ टाकून आणि कोमट पाणी टाकून आपण असा सैलसर बॅटर बनवून घ्यायचा आहे. पाणी एकदम टाकू नका, पाणी कधीही थोडं थोडं करूनच पाणी यामध्ये ऍड करायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर गुठळ्या होतील. कोमट पाणी करून आपण यामध्ये थोडं थोडं टाकून बॅटर बनवलेलं आहे. बॅटर चेक करते वेळी कधीही आपण असा बॅटर चेक करायचा तर दोन्ही साईडला इकडे इकडे नाही पसरला पाहिजे. असा केला तर इकडे इकडे नाही पसरला पाहिजे. असा बॅटर आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर हा परफेक्ट बॅटर आहे. आपण हे साईडला ठेवून
पुढे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दीड वाटी साखर टाकायची आहे. दोन वाटी बेसनसाठी दीड वाटी साखर टाकूया. जास्त साखर टाकू नये कारण गोड पदार्थ आपण जास्त नाही खाऊ शकत. त्यामध्ये आपण साखर डीप होईल एवढंच पाणी टाकायचं आहे. साखर बुडेल एवढं पाणी टाकून चासणी आपण छान उकळून खळखळीत उकळल्याच्या नंतर
त्यावेळी आपण हा अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे. यामुळे काय होतं की आपली चासणी साखरेत रूपांतर होत नाही किंवा क्रिस्टल सारखी होते आणि जशीच्या तशी राहते, साखर बनत नाही. यासाठी आपण यामध्ये लिंबाचा रस ऍड करायचा आहे. चासणी आणखीन आपली झालेली नाही, बघा आणखीन एक तार पण नाही झाली. असंच आपण याला मीडियम हीट वरती उकळत राहायचं आहे. चासणी आपली ऑलमोस्ट झालेली आहे. आपण आता चेक करायची आहे. तर चेक करते वेळी थोडं थोडं थंड झाल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. एकदमच गरम गरम चासणी आपल्याला कधीही कळत नाही. हे बघा, आता आपण गॅस बंद करायचा आहे. चासणी आपले दोन तारी झालेली आहे. आता आपण पुढचं प्रोसेस करूया. आपण ही वेलची यामध्ये टाकायची आहे, त्याबरोबर हे किशमिश आपण यामध्ये टाकायचे आहेत आणि आता आपण हे साईडला ठेवूया. यामध्येच थोडा वेळ ठेवूया. यामुळे काय होईल की आपली चासणी थोडीशी गरम राहील. चासणी आपण झाकण लावून ठेवूया. यामुळे काय होईल की थोडीशी गरम राहील. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. ते तेल कधीही अशा तळायच्या वस्तूला किंवा फ्राय करायच्या वस्तूला कढईपासून दोन तीन इंच कमीच ठेवावे. तेल छान कडकडीत गरम करून घेऊया. एक चम्मच कडकडीत तेल घ्यायचं आणि यावरती टाकायचं आहे. यामुळे काय होईल की आपला पदार्थ छान फ्लफी होईल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते टाकल्याच्या नंतर असंच ठेवायचं नाही. आता आपण यामधला फक्त एक चम्मच बॅटर घ्यायचा आहे आणि यामध्ये हा फूड कलर टाकायचा आहे, कलरफुल करून घ्यायचा आहे. चला मैत्रिणींनो, कडकडीत तेल गरम झालेलं आहे. आपण झारा घ्यायचा आहे. मीडियम गॅस करून आपण सर्वात आधी हा आपला लाल पदार्थ टाकायचा आहे. boondi अशी पटकन खाली पडली पाहिजे. हे बघा, दिसतंय का? त्यानंतर आपण झारा असा टॅप करायचा आहे. boondi आपली एवढी छान गोल गरगरीत झालेली आहे. हे बघा, यामध्ये सोड्याचा आपण वापर अजिबात केलेला नाही. गोल गरगरीत boondi झालेली आहे. आपण या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण हे पिवळं बॅटर टाकायचं आहे, पण थोडंसं आपण टॅप करायचं आहे. पण कढई तुमची अशी असली पाहिजे ज्याने की आपण कढईला धरू शकू. यामध्ये ठेवून द्यायचं. काय काय होईल की खाली ड्रॉप होईल. हे बघा किती छान आपल्या कळ्या पडलेल्या आहेत. बुंदीच्या कळ्या पाडणं पण ही एक कला आहे, ती सर्वाला अवगत झालीच पाहिजे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. पहिली ट्रिप जेव्हा आपण काढू, गॅस थोडा हाय करायचा आहे, कारण जसं आपण हे टाकू तसं टेम्परेचर डाऊन होतं तेलाचं, त्यामुळे गॅसचं पण, किंवा मग असं तुम्ही वरती पण टॅप करू शकता. यामुळे काय होईल की आपला बॅटर पटपट खाली ड्रॉप होईल. बुंदीचा बॅटर कधीही गाढा पण नसावा आणि जास्त पातळ पण नसावा. गाढा असेल तर काय होतं की ड्रॉप नाही होणार लवकर किंवा खाली पडणार नाही. हे बघा मैत्रिणींनो, किती छान गोल गोल boondi आपली झालेली आहे, एकदम राऊंड राऊंड. या अगोदर आपण ही पहिली काढलेली boondi चासणीमध्ये टाकून घेऊया. जसं जसं आपण करू तसं पहिली थोडीशी थंड झाली की ती चासणीमध्ये डीप करायची आणि दुसरी त्यामध्ये काढायची. boondi कधीही चासणीमध्ये टाकताना थोडीफार गरम असली पाहिजे. चला आपण आता सर्व झाल्याच्या नंतर भेटूया. चला आपण आता काय करायचं आहे हे, त्यानंतर काय करायचं असं एक मोठं ताट घेऊन झाकण लावून कमीत कमी दोन तास तर आपण ठेवायचा. पुढचा व्हिडिओ आपण सकाळी शूट करूया. चला मंडळी, आपण आता झाकण उघडून बघायचं आहे आपला पदार्थ कसा झाला आहे तो. हे मी रात्रभर ठेवलं होतं आणि हे मध्ये मध्ये सारखं आपल्याला असं
फिरवत राहायचं आहे. यामुळे काय होईल की चासणी पूर्ण यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. यासाठी पण असंच नाही की आपण रात्रभर झाकून ठेवायचं आहे, ह्याला मध्ये मध्ये असं फिरवत पण राहायचं आहे, कारण खालची चासणी वरती यावी याची पण आपण काळजी घ्यायची आहे. चला आपण आता ladoo बांधून घेऊया. बघा कसा मस्तपैकी यामध्ये पाक ॲब्झॉर्ब झाला आहे. आपण आता छान छान गोल गोल याचे ladoo बांधून घ्यायचे आहेत. चला ladoo बांधताना आपल्याला काही टिप्स घ्याव्या लागतील. ladoo कधीही बांधायचे असले तर आपण दोन वाटी बेसनसाठी दीड वाटी साखरेचा उपयोग करावा. दोन वाटी करू नये किंवा एक वाटी पण करू नये. एक वाटी आज जर आपण साखर टाकली तर ladoo आपले जसे पाहिजे तसे गोड नाही होणार. यासाठी साखरेचं प्रमाण पण जरुरी आहे. दुसरी गोष्ट, बेसनचं बॅटर व्यवस्थित करावा लागेल. जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळ नको. घट्ट केला तर काय होईल, आपली boondi खाली पटपट नाही पडणार, चपटी होईल, अशी गोल गोल boondi होणार नाही. बघा हे असे कसे छान ladoo झालेले आहेत, फुटणार नाही का पडणार नाही असे ladoo आपण बांधून घ्यायचे आहे. आकार एवढाच ठेवायचा आहे, आकार यापेक्षा मोठा करू नये, कारण ladoo आपण एकच खाऊ शकतो गोड असल्या कारणाने. Ladoo मध्ये अशा किशमिश टाका, यामुळे काय होईल, ladoo दिसायला सुबक आणि सुंदर दिसतो. बदाम काजू पिस्ते नाही टाकले तर चालेल, पण ladoo मध्ये किशमिश टाकायला अजिबात विसरू नका. दुसरी गोष्ट अशी आहे की ladoo मध्ये वेलची पण टाकायला विसरू नका. वेलचीमुळे काय होतं की स्वाद आणखीन छान,
टेस्ट छान येते वेलचीने. वेलची टाकणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी की काजू बदाम हे तुम्ही टाकू शकता, असं नाही की टाकायला नाही पाहिजे. जर तुम्हाला आवडत असतील तर काजू बदाम पण तुम्ही टाकू शकता. बघा आपण कसं बघ आपण बघतो ना तिरुपती बालाजीचे ladoo कसे असतात ते, त्यामध्ये काही नसलं तरी चालेल, पण काजू आणि वेलची जरूर असते. तो ladoo खाण्यासाठी किती छान किती स्वादिष्ट लागतो आपल्याला. तसे आपण हे ladoo बनवून घ्यायचे आहेत. ladoo बनवताना चासणी जास्त कडक नसावी, जास्त पातळ पण नसावी. दोन तारी चासणी बनवून आपण हे ladoo छान बनवून घ्यायचे आहेत. ladoo बनवताना फार काळजीने बनवा. ladoo जास्त मोठे पण बनवू नका, कारण आपण ladoo एकच खाऊ शकतो, जास्त आपण ladoo खाऊ शकत नाही गोड असल्या कारणानं. कुणाला गोड आवडतं कोणाला नाही आवडत, त्यासाठी आपण ही पण काळजी घ्यायची आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे
कलर तुम्ही टाकू शकता किंवा नाही हे तुमच्या मनावर आहे. कलर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलर यामध्ये टाकू शकता, नाही टाकला तरी काही हरकत नाही. या अगोदर पण मी बुंदीच्या लाडूचे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये पण ग्रीन आणि रेड असे दोन कलर टाकले होते मी. यामध्ये मी एकच कलर टाकून हे ladoo कसे बनवावे हे तुम्हाला मी डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, हवं तेवढं तुम्ही शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढे आपण नक्कीच अशा नवनवीन recipe बघणार आहोत, हे मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही नक्कीच बघा. bundiche ladoo तुम्हाला आवडतात का हे तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगा. bundiche ladoo हे मला पण आवडतात, माझ्या फॅमिलीमध्ये सर्वांना आवडतात, कारण हा पदार्थ खाण्यासाठी खूप छान आणि स्वादिष्ट लागतो. याचं फक्त करण्याची मेहनत आपल्याला घ्यावी लागेल. करताना व्यवस्थितरित्या बनवला तर ladoo आपण नक्कीच छानपैकी बनवू शकतो. कधी कधी काय होतं, ladoo बनवताना फार चुका होतात आपल्याकडून, त्या चुका टाळण्यासाठी आपण यामध्ये टिप्स दिलेल्या आहेत. बघा, हे आपण पाच ladoo बनवून घेतलेले आहेत. पुढे आपण काय करायचं,
चला मंडळी, दोन वाटी बेसन मध्ये आपण एवढे सगळे ladoo बनवलेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटूया आपण नेक्स्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.